ही कांद्याच्या पात्याची भजी आहे. सध्या हिरवा कांदा हा बाजारात किंवा आपल्या दारोदारसुद्धा त्या बायका घेऊन खूप येतात आणि 2 जुड्या मी घेतलेल्या. तुम्हालासुद्धा कांद्याच्या पात्याची भजी आवडते का नक्की मला सांगा. ओमला खूप आवडते, ह्याची भाजीसुद्धा आवडते आणि भजीसुद्धा आवडते. तर ही 2 जुड्या घेतलेल्या, कापून घेतल्या छानपैकी आणि त्यात थोडंसं बेसन आणि ज्वारीचं पीठ घातलं, मसाले घातले आणि त्यानंतर ही तेलात सोडली. अगदी कुरकुरीत अशी फ्राय करून घेतली. लहान मुलांना असं चटपटीत तर आवडतंच, परंतु मोठ्यांनासुद्धा असं काही करत असताना लांब कितीही असू द्या मोठे आपल्यापासून, परंतु हे बघून किंवा घरात त्याचा जर सुगंध आला तर त्यांनासुद्धा राहावेनासं होते. हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. केक तयार करायला घेतला आहे, फटाफट रेसिपी सांगते, पाहिजे असेल तर नक्की व्यवस्थित ऐका. अर्धा वाटी खायचं तेल, पाऊण वाटी पिठी साखर आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ. हे टोटल सर्व आधी पिठी साखर आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर ह्यात गव्हाचं पीठ घातलं 1.5 वाटी, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि खायचा सोडा, बेकिंग सोडा हे सर्व घातलं. कोको पावडर घातली 2 चमचे आणि व्यवस्थित चाळून घेतलं आणि हे फेटायला घेतलं. फेटत असताना ह्याच्यात जितकी गरज आहे तितकं दूध घालत गेली आणि छानपैकी हे बॅटर तयार झालं. आणि त्यानंतर हे मी आपल्या गावठी पद्धतीत छानपैकी एका पातेल्यातच बेक करून घेतलं. आता हा केक बनवला कशासाठी, काय होतं ह्या दिवशी खास, तर आमच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि मिस्टर सकाळीच मला बोललेले की आपल्या लग्नाचा वाढदिवस आपण घरीच केक बनवून साजरा करूया. आणि हा केक दुपारच्या वेळेला मी तयार केला, आपला व्हिडिओ वगैरे अपलोड केला. 4 वाजता मी हा केक तयार करायला घेतला आणि तो केक तयार करून झाला. अगदी 35 मिनिटातच हा केक तयार झाला. छानपैकी हा केक बेक झाला. अगदी बाहेरच्या केकसारखीच ह्याची चव होती, इतकी छान चव होती आणि हा केक तयार झाला. पण झालं असं की हा केक तयार झाला, संध्याकाळची वेळ होती, मला दिवसभर ॲक्च्युली बरोबर वाटतच नव्हतं, परंतु म्हटलं आज anniversary आहे, काहीच ह्यांना दाखवायचं नाही तोंडावरचं आपलं काय चाललं आहे आपल्याकडे, आपल्या शरीरात. पण मला खूप त्रास होत होता आणि संध्याकाळी हे ज्या वेळेला आले अगदी फ्रेश झाले आणि बोलले चला आता केक कापूया. पण मी अगदी झोपून गेले आणि म्हटलं मला काही शक्य होत नाही, मला बरंच वाटत नाही आणि तो व्हिडिओ काढणंसुद्धा योग्य नाही. त्यामुळे मी अगदी झोपलेली होती आणि ह्यांनी स्वतःच केक हा कट केला. लग्नाची anniversary होती, परंतु तब्येतीने साथ दिली नाही, त्यामुळे मी तुम्हालासुद्धा तो व्हिडिओ दाखवू शकले नाही, कारण व्हिडिओसमोर उभं राहणंच मला शक्य नव्हतं. माझा खूप घसा दुखत होता. 17 फेब्रुवारीपासून मला खूप जास्तीचा त्रास होतो आणि त्यामुळे मी गोळ्या औषधं माझी चालू होती आणि हा दिवस 2 मार्चचा काढला रात्रीचा आणि सकाळीच उठून मी म्हणजे 3 मार्चला सकाळीच उठून मी गेली हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला जात असताना बघा चेहऱ्यावरून सुद्धा तुम्हाला वाटत असेल टवटवीत चेहरा नाहीच माझा. खूप मला त्रास होतो त्या घशाचा. आत्तासुद्धा बोलताना मला त्रास होतो, तरी पण मी रोजच्या रोज थोडे थोडे व्हिडिओ टाकत असते. आणि म्हटलं तुम्हालासुद्धा आमचा डहाणूचा छोटासा मार्केट दाखवूया. आज सोमवारचा बाजार असतो, त्यामुळे इकडचे सर्व लोक सोमवारच्या बाजारात जाऊन बसले, त्यामुळे मार्केट थोडासा कमी आहे. मला औषधं नवीन घ्यायची होती, म्हणजे डॉक्टरांना ॲक्च्युली दाखवायचं होतं आणि पुन्हा मला ट्रीटमेंट चालू करायची होती नव्याने. त्यामुळे पुन्हा मी त्या दिवशी हॉस्पिटलला गेली आणि पुन्हा नव्याने मी औषधं आणली. आता ही औषधं 15 दिवसाची दिली आहेत. आता पाहू मला कसं वाटतं. घसा खूप दुखतो, घशाला आतमध्ये खूप सूज आहे, बाकी प्रॉब्लेम काहीच नाही आहे असं त्या घशाच्या स्पेशालिस्ट ज्या मॅडम आहेत डॉक्टर, त्या मला बोललेल्या आहेत. आता बघूया, 15 दिवसांचा पिरियड आहे पुन्हा माझ्याकडे आणि कसं वाटतं हे तुम्हाला मी नक्कीच कळवेल. ॲक्च्युली मला खूप त्रास होतो, मला बोलतानासुद्धा त्रास होतो, मला बोलत असताना घशात खूप दुखून येतो. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र.